गोंदिया जिल्ह्यात खरीप हंगामाच्या पार्श्वभूमीवर बोगस बी बियाणे, खते व कीटकनाशकाच्या विक्रीस आळा घालण्यासाठी कृषी विभागाने 9 भरारी पथक स्थापना केली आहेत. तसेच 26 गुणवत्ता नियंत्रण निरीक्षकांचा समावेश असून गुण नियंत्रण निरीक्षकामार्फत कृषी केंद्राची अचानक तपासणी केली असता त्यात अनियमितता आढळल्याने 91 कृषी केंद्राचे परवाने कायमस्वरूपी रद्द, तर 8 केंद्राचे परवाने निलंबित करण्यात आले. कृषी केंद्राच्या तपासणीवेळी विक्री परवान्यामध्ये उगम प्रमाणपत्राचा समावेश नसणे, नोंदणी प्रमाणपत्र विहित मुदतीसाठी नूतनीकरण न करणे, शिल्लक साठा व दरपत्रक दर्शनी भागात न लावणे, साठा व विक्री रजिस्टर न ठेवणे, रजिस्टरवरील साठा व प्रत्यक्ष साठा न जुळणे, विक्री करीत असलेल्या कृषी निविष्ठांचे खरेदी बिल न ठेवणे, ग्राहकास देण्यात येणाऱ्या खरेदी पातळीवर ग्राहकांची सही न घेणे आदी कारणामुळे 8 कृषी केंद्राचे परवाने 2 महिन्यासाठी निलंबित केले.
तिकडे जागा नसल्यामुळे इकडे टाकलं ना.
शेतकऱ्यांना त्याच्या गावात कृषी निविष्ठा उपलब्ध व्हावे म्हणून शैक्षणिक पात्रता असलेल्या अर्जदारांना परवाना देण्यात आले होते, परंतु कृषी केंद्र संचालक यांनी परवान्यामध्ये नमूद घर क्रमांक कृषी केंद्र उघडलेले नव्हते, म्हणून अशा कृषी केंद्रावर कारवाई करण्यात आली आहे. News reporter Suresh Jipkate, Zee India 24 Taas news channel, Gondia.